संजय शिरसाट यांनी घेतले नालंदातील बाबासाहेबांच्या पवित्र अस्थींचे दर्शन. सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी परभणी येथील नालंदा चॅरिटेबल ट्रस्ट संचलित नालंदा बुद्ध विहारात असलेल्या बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पवित्र अस्थींचे दर्शन घेऊन संविधानाच्या शिल्पकाराला अभिवादन केलं. या प्रसंगी बोलताना शिरसाट म्हणाले की राजकारण राजकारणाच्या ठिकाणी ते चालत राहतं. या पवित्र ठिकाणी मी राजकारणावर एकही शब्द बोलणार नाही, पण या ठिकाणी येऊन मला अत्यंत आनंद झाला, समाधान वाटलं. एवढे सुंदर विहार आणि व्यवस्थापन पाहून अनुभवांती सुखद आश्चर्य वाटले. पुढे बोलताना शिरसाट म्हणाले की बाबासाहेबांमुळे तुम्ही आम्ही माणसात आलो आहोत, गुलामगिरीतून मुक्त झालो आहोत. आता बाबासाहेबांना अपेक्षित काम करणे ही आपली जबाबदारी आहे. नालंदामध्ये लायब्ररी तथा संशोधन केंद्र होत आहे हे ऐकून समाधान वाटले. नांदेड येथील दीपक कदम यांच्या आंबेडकरवादी मिशनच्या धर्तीवर काम झाले पाहिजे, नवी पिढी घडवण्याचे काम तुम्ही केलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करून ते म्हणाले, पैशाची चिंता तुम्ही करू नका, मी लाखात नाही तर कोटीत देत आलो आहे. मी स्वतःचा मोठेपणा सांगत नाही, तर ही माझी नैतिक जबाबदारी आहे. आता इथे प्रास्ताविक प्रास्ताविकतात भाऊसाहेब बी एस मोरे फाउंडेशन बाबासाहेबांचे पवित्र अस्थी आणि मकरंदपूरचा इथे उल्लेख करण्यात आला. ते माझ्या कन्नड तालुक्यातील गाव आहे. संपूर्ण इतिहास मला माहीत आहे आणि म्हणून तुम्ही निधीची अजिबात काळजी करू नका. आपण चांगले काम करत राहात आणि समाजहितैषी काम करा, मी सोबत आहे. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक नालंदाचे सेक्रेटरी भीमप्रकाश गायकवाड यांनी केले. सूत्रसंचालन कोषाध्यक्ष भाना इंगळे यांनी तर सूत्रसंचालन प्राध्यापक डॉक्टर संजय मोहाड यांनी केलं. मंचावर भदंत मोगलायन, आनंद भरोसे, संजय श्री शिरसाट यांचे खाजगी सचिव भारत कदम आदींची उपस्थिती होती. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संजय शिरसाट यांचे संविधानाचे प्रेम देऊन नालंदाचे अध्यक्ष करण गायकवाड आणि टीमने स्वागत केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी रविवार पार्क पार्वतीनगर भीम जयंती समितीचे अध्यक्ष विशाल शिंदे, धम्मज्योती महिला मंडळाच्या अध्यक्षा ललिताताई वावळे आणि त्यांचे पदाधिकारी, नालंदाचे स्वागताध्यक्ष गुणाजी पाचपुंजे, सहसचिव अण्णासाहेब जलारे, संघटक सुदाम इंगोले, प्राध्यापक पी एम जोगदंड, संभाजी मोरे, गोपीनाथ खंदारे, संजय सदावर्ते, विनोद मस्के आदींनी परिश्रम घेतले आहेत.